लोकांनी, नागरिकांनी बोलावं म्हणूनच हा मोर्चा होता. पण दुर्दैव असं झालं की अचानक काही लोक त्यात घुसले आणि त्यांनी मोर्चाचं नेतृत्व केलं. फक्त गाडीतून उतरले आणि मोर्चाचं नेतृत्व केलं. बरोबर बरोबर.
एक नंबर.
हा, आता ऐका,
हो, ऐका, ज्यांच्याकडून दहा वर्ष काम नाही झालं त्याच मिटिंगला गेले.
हा, तेच सांगतात ते.
इथं कशाला आले?
मी तुम्हाला तेच म्हणतो, माझा
बोलू द्या, बोलू दे त्यांना.
माझं मित्रा, माझं माझं
माझी खासदार तिथं आहे, आमदार तिथं आहे.
नाही नाही, एक मिनिट मला बोलू द्या, मला बोलू द्या.
काम आपण लोक आहे ना, आपण लोक कुणाकडे जातो? आमदार खासदाराकडे जातो.
हा, एक मिनिट, एक मिनिट दादा, दादा, हा
हे लोकप्रतिनिधी त्यांचं काम होतं, त्यांच्यामुळे नाही झालं, त्यांना कुठं
बोलतात ते, मला बोलतात.
दादा एक मिनिट, एक मिनिट दादा, एक मिनिट, एक मिनिट.
बसवलंय?
थांबा, त्यांना पण बोल, त्यांना पण बोल,
माझं
सर्वांना विनंती, सगळेजण तुम्ही लोक वेळ काढून आलेले आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही कंपन्या बंद ठेवून इथं आलेले. तुमचं बोलणं नाही महत्वाचं आहे आमच्यासाठी. लोकप्रतिनिधी काय बोलतात ते नाही महत्वाचं, कारण त्यांच्याकडे सामर्थ्य असतं, त्यांनी काम केलं असतं. हे सगळेजण व्यक्त झालेले. तुम्हाला संधी ही, जसं आता हे साहेब कळकळीने बोलत होते माझ्याशी, त्यांना मी विनंती करतो त्यांनी तुमच्या सगळ्यांसमोर व्यक्त व्हावं. आणि तुम्हाला पण तुम्हाला पण सर्वांना विनंती, तुम्हाला कोणाला बोलायचं असेल कंपनीचे सदस्य त्या सर्वांनी पुढे यावं, कारण आता मोर्चा यशस्वी झालाय तो तुमच्या सगळ्यांमुळे.
तू पण बोल द्या द्या नाही.
त्यामुळे हे कौतुक तुमचं व्हायला पाहिजे, हे जाहीररित्या कौतुक करतो तुमच्या सगळ्यांचं आणि विनंती करतो या त्यांचं म्हणणं मांडावं.
एक हे बघा, सगळ्यांनी बोलायचंच आहे, आपण आपली मतं मांडली पाहिजे. पण मी तुम्ही मला नेहमी बघता सोशल मीडियात, मी कोणाचा हिशोब ठेवत नाही. हा मोर्चा सामान्य लोकांचा आहे आणि ज्यांना मतं दिली तेच जर मोर्चात येणार असतील तर तुम्हाला मतं कशाला दिली? हा प्रश्न मूलभूत आहे. पुढचा मोर्चा खासदार आमदारांच्या घरावर असला पाहिजे, कारण ह्यांच्याकडून बघा, बैलगाडी चालवणारा गाडा चालक हे आमदार खासदार लोकप्रतिनिधी असतात आणि त्यांनी हे काम सोडायचं असते. हे आपले शिपाई आहेत, नोकर आहेत पगारी. कृपया कोणी सुद्धा मशे असो नाही तर ढसे असो, कोणी साहेब म्हणायचं काम नाही, नोकर आहेत ते आपले. तुम्ही बोला.
हॅलो, बंद.
तो दे माईक, माईक इकडे दे आता.
हे तरुणांचा आवाज बंद करता कामा नये. यांच्या हातात माईक दिला की बंद कसा होतोय? कोण येतो सांगितलं शुक्राचार्य? बोला तुम्ही.
नमस्कार, माझं नाव हेमंत जोशी आहे. मी अभिजित प्लास्टिक कंपनीतून आलो इकडं. मी सगळ्यात आधी तर आपल्या आपल्या या कृती समितीचा खूप आभारी आहे की त्यांनी आपला जो काही तिकडा सामाजिक प्रश्न आहे तो त्यांनी इथं ऐरणीवर आणला आणि त्यामुळं आज या समाजा या प्रशासनाला जाग येईल अशी एक अपेक्षा आहे यांच्याकडनं. ठीक आहे, एक पहिली गोष्ट ही झाली. दुसरी, आता या दादांनी जे सांगितलं, माझं पण असंच म्हणणं आहे की जिथं आता आता आपण इथं सगळे बसलेलो, पण वरती काय चालू आहे ते आपल्याला लाईव्ह कळलं पाहिजे.
काय पाहायला पाहिजे.
आणि या बोलण्यामध्ये लोकप्रतिनिधी अजिबात नको ही माझी कळकळीची विनंती आहे. फक्त कृती समितीचे जे कोणी पदाधिकारी किंवा जे कार्यकर्ते आहेत त्यांचं आणि साहेबांचं काय बोलणं चालू आहे ते आपल्यापर्यंत कळलं पाहिजे.
येस,
हा, तर त्या सगळ्या गोष्टी आपल्याला कळल्या पाहिजे, तेव्हाच आपल्याला कळेल की ट्रान्सपरंट काय चाललेलं आहे. लोकप्रतिनिधीवरती अजिबात विश्वास ठेवायचा नाही किंवा विश्वास नाही. जर त्यांनी काम केलं असतं तर आम्हाला इथपर्यंत झेप मारायची गरज नसते. एवढीच बस तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद.
ये इकडे ये, ये अरे. संधी मिळाली, ये लवकर.
एक मिनिट.
बोल ना तू, ये.
नमस्कार मंडळी, ट्रॅफिक फ्री चाकण या ग्रुपवरती तिथे जी चर्चा चालू आहे ती लाईव्ह सुरू आहे, तर आवर्जून तुम्ही पाहू शकता. दोन दोन तीन मुद्दे मी मांडणार आहे या ठिकाणी की या ठिकाणी उभा राहिलेला माणूस कामगार आहे, राजकीय नेता आहे, कोण आहे, पण या प्रत्येक माणसाने घरात खरेदी केलेल्या प्रत्येक गोष्टीवरती टॅक्स भरलेला आहे.